शेतकऱ्यांच्या जमिनीचे वाद आणि रस्त्याचे प्रश्न निकाली काढण्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत महाराजस्व अभियान राबविले जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे आणि पारंपरिक वहिवाटीचे वाद मिटवण्यासाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यासोबत सुमारे सतराशे पन्नास स्थायी पट्ट्यांचे वाटपही केले जाणार आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन जन्मदिनानिमित्त पासून ते दोन ऑक्टोबर जे म्हणजे महात्मा गांधीजींची जयंती, असा हा जो पंधरवाड्याचा म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंती, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जयंतीनिमित्त हा जो पंधरवाडा आपण साजरा करतो आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत हा पंधर आपण हा पंधरवाडा राबवतो आहे. हा पंधरवाडा आपण त्या ठिकाणी साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर या पंधरवाड्याविषयी एकंदरीत आपल्या सर्वांना माहिती देणे, आम्ही जे महसूल प्रशासन म्हणून जे महसूल प्रशासनाचे तिन्ही जे महत्त्वाचे अंग आहेत त्या ते आम्ही जे याच्यात कारवाई करणार आहे किंवा आपल्याला याच्यामध्ये जी कामगिरी होत दिसेल आपल्या महसूल प्रशासनाकडून याबद्दलही आपल्या सर्वांना अवगत करायचं होतं आणि काही आपले याच्यामध्ये सुझाव असतील तर ते पण आपण याच्यामध्ये घेऊया. तर महत्त्वाचं म्हणजे की राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा असा आपण सेवा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करतो आहे. यामध्ये पानंद रस्तेविषयक मोहीम आपण हाती घेतलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये हे जे शेतपानंद रस्ते आहेत हे अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी या रस्त्यांची असते. या रस्त्यांच्यामुळं वहिवाटीचे वाद जे पुढे काही प्रकरणांमध्ये दिवाणी न्यायालयांमध्ये पण जातात आणि अनेक प्रकरणांमध्ये दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही क्राईमसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतात. या सर्व गोष्टींचा सर्वंकष विचार करून शासनाने हा जो पंधरवाडा राबवतो आहे आपण, याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिल्या टप्प्यातली बाब ही घेतलेली आहे ती म्हणजे पानंद रस्तेविषयक मोहीम आपण राबवणार आहोत. यामध्ये ऑलरेडी याच्यामध्ये महसूल विभागाने काम केलेलं आहे. यामध्ये टप्पे असे आम्हाला घालून दिलेले आहेत की शिवार फेरी घेऊन एकंदरीत सर्व गावातले जे रस्ते आहेत त्यांचं मॅपिंग करणे. आणि आपल्याला याच्यामध्ये सांगायला मला आनंद होतो की अमरावती तालुक्याने आपल्या जिल्ह्यामध्ये जो पॅटर्न राबवला तोच पॅटर्न एकंदरीत राज्याने इथे स्वीकारलेला आहे. आपण अमरावती तालुक्यामध्ये एक उपक्रम असा केला होता की जे भूमी अभिलेखकडून आपण नकाशे घेतले होते आणि त्या नकाशावर जे शेत रस्ते आहेत ते आपण एका ब्लॅक कलरनी त्या ठिकाणी ते मार्क केले होते आणि नंतर आपण असे पण नकाशे त्या असे पण रस्ते त्या नकाशावर मॅप केले की जे वहिवाटीत आहेत पण मॅपवर नाही आहेत. तर वहिवाटीत असलेल्या म्हणजे व पारंपरिक पद्धतीने म्हणा किंवा तहसीलदारांनी खुला करून दिलेल्या पद्धतीने म्हणा, कुठल्याही पद्धतीने रस्ते खुले झाले पण ते मॅपवर नव्हते, त्याला आपण ब्ल्यू कलरनी त्या ठिकाणी मार्क केलं होतं. आणि आता हाच पॅटर्न एकंदरीत पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवला चालला आहे की याच्यामध्ये दोन प्रकारचे रस्ते आपल्याला नोंद करायचे आहेत. प्रपत्र एक आहे की ज्यामध्ये ऑलरेडी नकाशावर असलेले रस्ते, की या या प्रपत्रामधल्या ज्या रस्त्यांबद्दल आपल्याला ही भूमिका घ्यायची आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जर अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण आपण या कालावधीमध्ये निष्कासित करणार आहोत. महापालिका जी आहे आपली अमरावती अवर्ग व अमरावती महापालिका व अवर्ग नगरपालिका जी आपली अचलपूर आहे, या दोघांचं मिळून आम्ही एक हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे की या एक हजार लोकांना या पंधरा दिवसात आम्ही पट्टे वाटपाचा कार्यक्रम घेणार आहे. सोबतच जे ब वर्ग व क वर्ग नगरपालिका सगळ्या मिळून तीनशे, नगरपंचायत दोनशे आणि ग्रामीण भागातले दीडशे अशा पद्धतीने साधारणतः एक सतराशे लाभ सतराशे पन्नास लाभार्थ्यांना किंवा सो सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास लाभार्थ्यांना आम्ही या पंधरा दिवसामध्ये पट्टे वाटपाचा आमचा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. जीवन सातबारा मोहिमेबद्दल मी आपल्याला सांगितलं. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे तो सांगायचा राहून गेला आपल्याला, तो एकशे पंचावन्न जो कलम आहे एम एल आर सीचा, याच्यामध्ये सातबाऱ्यामध्ये आपण किरकोळ प्रमाण दोष म्हणतो त्याला आपण, किरकोळ जे क्लेरिकल मिस्टेक असतात त्या दूर करणं अपेक्षित आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक तक्रारी अशा आल्या की क्लेरिकल मिस्टेक दूर करण्याच्या नावाखाली अनेक लोकांनी काही वेगवेगळ्या सातबाऱ्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. <clears throat> तर त्याचीसुद्धा एक मोहीम माननीय विभागीय आयुक्त मॅडम यांच्या सू सूचनेनुसार आपण घेतो आहे की काही जे एकशे पंचावन्नचे जे ऑर्डर आहेत आपल्या कलम एकशे पंचावन्न एम एल आर सीनुसार दिले गेलेले तहसीलदारांच्या ऑर्डर, त्या आपण चेक करणार आहे आणि त्याच्यामध्ये जर कुठे काही आपल्याला अनियमितता आढळली तर त्याच्या पण रिपोर्टिंग आपण शासनाला करून योग्य ते प्रशासकीय त्याच्यामध्ये आपण त्यांच्यावर जे डिसिप्लिनरी ॲक्शन आहे ती त्या ठिकाणी घेणार आहोत.
जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या अभियानामुळे केवळ शेतरस्त्याचे वादच नाही तर इतर अनेक महत्त्वाचे प्रश्नही मार्गी लागणार आहे. लिपिकांच्या चुका दुरुस्त करण्याची मोहीम, भूमिहीन लोकांना जागा उपलब्ध करून देणे, तसेच जिल्ह्यातील तीनशे स्मशानभूमीची जागा शोधून काढणे अशा अनेक बाबींवर या अभियानात काम केले जाणार आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे.